नमस्कार मित्रांनो, krupasindhu Swami Samarth या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. माणूस हा संकटांपासून वाचलेला नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही, कधी ना कधी कोणते ना कोणते संकट येतच असते. विधिलिखित आपण बदलू शकत नाही, पण त्या संकटांची तीव्रता नक्कीच कमी करू शकतो, ते म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने. आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने तुमचे दुःख, समस्या, संकटे हळूहळू कमी होत जातील. तुम्हाला स्वामीसमोर बसायचं आहे आणि अगदी निष्ठेने मन एकाग्र करून स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज, जे होते आहे आणि जे होणार आहे ते माझ्या भल्यासाठीच होते. तुम्ही माझ्यासाठी जे ठरवले आहे ते उत्तमच असेल. हे जे काही घडते आहे ही सर्व तुमचीच इच्छा आहे. स्वामी, तुम्ही मला या संकटाला सामोरे जाण्याची शक्ती द्या. माझ्या व माझ्या कुटुंबाच्या सदैव पाठीशी राहा आणि तुमचा कृपा आशीर्वाद असू द्या. असे म्हणून तुम्ही अगदी श्रद्धेने व भक्तीने श्री स्वामी समर्थांचा अकरा माळ जप करायचा आहे. मित्रांनो, मला स्वतःलाही या अनु उपायाचा खूप अनुभव आहे. तुम्हीही हा उपाय नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर कळवा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.